हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं? झालं का सर्वांचं मित्रांनो चहा पाणी नाश्ता? तर आपला काय मित्रांनो चहा पाणी झालेला आहे, नाश्ता काय केलेला नाही, कारण की आज गुरुवार आहे म्हणल्यानंतर आपला आज उपास आहे, त्यामुळं काय नाश्ता केलेला नाही. आणि कुठं आज कामाला पण नाही आणि कुठं काय नाही. डोक्यात गणगण गणगण भावा बहिणीनो, विचार तरी कुठवर करायचं. वाईट काही वाटत नाही का आपल्याला? वाईट शब्द वाटतं आपल्याला, समध्या गोष्टी आपल्या डोळ्यासमोर येतात, पण काय करणार आता सांगा तुम्ही. जे काय झालं घडलं ती तर काय आता माघारी येणार आहे का? किती जरी रडलं, भाकर जरी नाही खाली, काय जरी नाही बघितलं तरी ती माघारी येणार आहे का? मायरोला पण आंघोळी घातली, मायरोला तर दवाखान्यातनं आणलं तरी पण मायरो अजून थोडीशी काय का ते सोकामली, चेहरा पाडलाय तिनं. गोळ्या औषधे चहा तिला म्हणलं पी चहा आणि टोस्ट आणायला लावला तिला, चहा टोस्ट खा म्हणलं. आता पिंकीचा आणि माझा पण उपवास आहे म्हणल्यानंतर मायरो काय दम काढन का? समर्थाला बी घातले आंघोळ, पण समर्थ समर्थ झोक्यात बसला वरडत, त्याला लागतोय झोका द्यायला. रातभर झोपा नाही ती सुद्धा काय सांगायचं तुम्हाला, सारखा जागाच आहे बघा. रात्री तर चांगला 2 वाजेपर्यंत जागा होता. कसं असतं मित्रांनो, घरी माणूस आई जाऊ होते ना त्यावेळेस आपल्या घराला कसं होतं, आपण जरी पुढं गेलो तरी राखण होतं, ते घराचं आपल्या कुलूप होतं की बाबा किती उशीर झाला, का आला नाही, कशामुळं आला नाही, हे असं वाटतं माणसाला. किती जरी काय जरी झालं तरी कुठं चिखलाला कुठं पाणी तुटलंय का? त्याच्यामुळं प्रत्येकाला अशी वाट बघत बसायची, कवा येतात कवा नाही. आता किती जरी तकतक हे जरी झालं बोललं रागाच्या भरात तरी कुठं प्रेम कुणाचं कुठं कमी होत नसतं या. फक्त एक भाविक मनाची भूमिका असते की असं झालं तसं झालं हे झालं ते झालं. पर मी तर तुम्हाला काय सांगतोय, मी तर असं ठरवलंय की बोलणं हे चुकीचं असतं म्हणल्यानंतर बोलून काय फायदा आहे का? राहिला विषय पिंकीला सुद्धा मी बोलत नाही काय एवढं, कारण की कसं आहे, मी आता माझ्या मनाचंच माझ्या खचीकरण झालं आहे भाऊ बहिणीनं, त्यामुळं मी का नाही नाही बोलत. आपलं काम भलं आपण भलं. आता झाल्या 2 बागा आपली पेरूची एक छटायची होती, तर पेरूची एक छटायची होती म्हणल्यानंतर ती तर छाटून झाली. त्यानंतर त्यात पण भरपूर असं गवात होतं. तर तिकडं राहिलं होतं पैसे म्हणल्यानंतर त्यांना फोन केलता, पण त्यांचा काय फोन उचलला गेला नाही. कुठंतरी कामात असतेले, प्रत्येकाच्या मागं काम असतात मित्रांनो. आजचं उद्या होतं पण कुठं जातं आहे का? आता एवढी मोठी शेतकरी तुम्हाला सांगतो असं झालंय म्हणल्यानंतर आपण तर हातावलं पोट आपलं, आज ह्याच्या बांधाला तर उद्या त्याच्या बांधाला, हे असं आपलं जीवन आहे. त्यातून बी आपलं चाललंयच बाबा. कोण काय उपाशी मरतंय का? फोन आला बघा त्यांचाच. तर त्यांचाच फोन आलता मित्रांनो मालकाचा, की म्हणलं फोन केलता काय, तर ती पण पाहुण्याच्यात गेलतं जत्राला. आणि पाहुण्याच्या जत्राला गेलतं म्हणल्यानंतर आता मग तिथनं जरी त्यांचा जरी नाही फोन आपण केला ना, आपला जरी नाही त्यांनी उचलला आणि त्यांनी जरी आपल्याला परत फोन केला, तर काल आपल्या इथं कुस्त्या होत्या, आपल्या इथं म्हणजे 5 किलोमीटरवर जत्रा होती. मग जत्रा होती म्हणल्यानंतर आता मस्त मायरू म्हणत होती चला जत्राला पप्पा, चला जत्राला, पण कुठं बाळा आपल्याला काय जत्रा करायची का? मग जत्रा नाही आणि खेत्रा नाही, ती एकतर आजारी, त्यातून बी तिला आपलं 2-3 कॅडबरी घेतल्या. चल म्हणलं का घरी परत चला जाऊ म्हणलं आपण मोठ्या जत्राला जाऊ. आता लेकराला काय कळतंय का? हा, कशाच जत्रा आणि कशाचं काय. आणि मायरूचं तर काय तुम्हाला सांगायचं, मायरू म्हणते मला नकली आणा आई, आई नकली आणा, म्हणजे आपल्या आईला काय होणार नाही आणि आई कुठं जाणार नाही ना, कवा पप्पा कवा यायची आई. आता म्हणलं आई काय यायला गेली का म्हणलं बाळा, म्हणलं देवा घरी गेली म्हणलं ती, ते आता नाही येणार. तर कसं आहे आता लेकरांना तसं समजावं लागेल, आता काय करायचं. तर मग ती जत्रत होतं म्हणल्यानंतर मित्रांनो काय तिथं काय त्यांनी काल फोन उचलला नाही, त्यांना मग केला होता फोन, पर त्यांचा आलता आताच फोन. आता ते म्हणतात निमगावला यायचा का, पण आता निमगावला कसं जायचं मित्रांनो, त्याच्यामुळं नाही म्हणलं आता निमगावला जा, तुम्हीच असलं तर म्हणलं फोनपेवरती सोडा. काल ती बाग छाटून झालेले त्यांनी पण निम्मं अर्धच केलं होतं, दिलं नव्हतं. मग कसं आहे आपलं चालू झोपे तर मित्रांनो करावं लागते या. आता मस्त आठवण येते या, रात रात तुम्हाला सांगतो जाग राहतोय. आ आता जी आपण जे दिवस काढलेला आहे तर त्याबरोबर ते आठवत असतं या. त्या आईचं ज्यावेळेस तर मित्रांनो ऑपरेशन हे झालं होतं ना, त्यावेळेस तर डोळ्याने राती काढत होतो मी.
कशासाठी काढत होतो? तिनं बी 9 महिना 9 दिवस उदरात वागावलेलं होतं. हा, मग त्याच्यामुळं कुठलं जरी काय जरी झालं तरी कोणी इसरत नसतंय मित्रांनो. पण कसं आहे, चार दोन टोकूचे बोलणार, असं झालं तसं झालं, ह्याव झालं त्याव झालं, पण ज्याचे त्याला माहीत असतं. कसं जरी झालं आपलं ते आपलं कशाला केलं या. आता असा विषय झालाय की वडील तर नव्हतंच, वडला माघारी फक्त आई होती. वडील परत त्याला त्यांना 10-12 वर्ष झालं. मग 10-12 वर्षानंतर परत त्याला आई पण गेली. मग आता असं झालंय की दिवसा आई नाही आणि रातचा बाप नाही, असं आपल्या जिंदगीचं झालेलं आहे. जर जायचं आपल्याला कुठं म्हणलं तर घरी माणूस आपला असतं, म्हणजे माणूस घरी असल्यानंतर कसं असतं, घराला कुलूप असतं. पण आता ही कुणाच्या जीवावर सोडून जायचं आणि कोण लक्ष ठेवतं? कोणी ठेवू शकत नाही लक्ष मित्रांनो. जिची ज्याच्या त्याचंच बघत असतंय, आपलं कोणी बघत नाही, कोण कोणाचं नसतं इथं. आपलंच आपलं होऊ शकत नाही तर कोण कोणाचं होणार आहे सांगे तुम्ही. उलट जेवढं नुकसान होईल, जेवढं वाटोळं होईल तेवढं भारी वाटत असतंय. जग ही जनार्दन हाय. मग इथं माणूस होत तवा तवा इथं शेडमध्ये बसायचे किंवा इतर फिरून यायचे, त्याच्यात काय मैत्रिणी यायच्या बसायच्या. म्हणजे असं बसतंयच की ह्याच्या त्याच्या घरी जाऊन. आता आपल्या दारात हाय शेड म्हणल्यानंतर त्यात काय होतंय, गरम एवढं होत नाही, थोडीशी हवाही लागते म्हणल्यानंतर मग बसते ती बोलत ही. बा आता कोण आहे तेव्हा आता आपण हाय असं सोडून जायचो मागं. हा, ज्यावेळेस दवाखान्यात होतो तेव्हा तर काय सांगायचं, समधी कागदन कुगदन राडान रपाटान समदा झालता, समद ते चिंध्या चिवऱ्या ही जाळून टाकल्या आम्ही, समधी घाण काढली. आपलं दार अंगण आपण नाही स्वच्छ ठेवायचं तर कोणी ठेवायचं? आता आपल्याला कोणी सांगणार बी नाही, शिकवणार बी नाही राहिलेलं. त्याच्यामुळं आपलं आपणच आता हुशार होऊन राहायचं. आणि आपण जर येडापणा जर केला तर मग ह्यांना कोण मागल्यांना बघायचं, कोण बघू शकत नाही. माणूस बघतंय 4 दिवस 8 दिवस बघल, त्यानंतर बघा म्हणा तुमच्या तुम्ही लागाने. कसं असतं, नवीन नवीन असतं तर कोणी बी त्याला साथ देत असतं, सर्व करत असतं. पण जसं जसं दिवस पलटी होत जातील तसं तसं मनातलं प्रेम खचीकरण होत असतं आणि कुणी कुणाचं बघत नसतं.
पाणी तर चांगलं औषध बरं.
आता मस्त मला पण म्हणते ती इकडे या तिकडं जा, अमकीकडं पळा फलानीकडं पळा, पण आपलं घरदार ते आपलंच घरदार असतं. अख्खी देश दुनिया जरी हिंडून आलो तर शेवट आपल्याला आपल्या घरीच यावं लागेल.
कारण की आपल्याला कुणाचं भाडं तोडं द्यायचंय का काय करायचंय, आपलं घर आहे, आपण कसं वावरू शकतोय, कसं राहू शकतोय. आपण दुसरीकडे गेल्यानंतर बंदिस्त राहावं लागतं, त्यांच्या हिशोबाने राहावं लागतं, त्यांच्या म्हणण्यानुसार आपण करावं लागतंय.
अशी जाऊ, अशी जाऊ.
ते असं होतंय. त्याच्यामुळं आपलं ते आपलं हक्काचं कशाला म्हणते ती. दवाखान्याने एक झालंय जाम, काय करायचं आता सांगा. किती जरी दवाखाना केला तरी कमीच आहे. सारखं ती मायरो तर अजून कुचामती या, तिला औषध गोळ्या लावल्या त्या खायला. पाणी बी सुटाना, पाणी आणलं बघा आता जाऊन वाहून लोकांच्या बोरवरनं. मग कसं आहे आता पाणी ते मोटर का काय जळली या, मोटर जळल्यानंतर का नाही, मोटर जळले म्हणल्यानंतर पाणी बी काय सुटा नाही. मग लोक दुसरे कुठं आणलं पाणी, लागतंय पाणी किती मैंदूळ. आता 4-4 आणि 5-5 दिवस नाही पाणी सुटल्यानंतर काय करणार आहे सांगा. पाणी तर का लागतंय, आलं तिथं संडास आलं, बाथरूम आलं, कपडा आला, चोपडा आला, भांडी आली, लत्ता आला, समध्या गोष्टीला पाणी लागतंय. आणि उन्हाळा दिवस प्यायला सुद्धा आता तर पाणी नाही, फिल्टरचं पाणी आणावं लागेल जाऊन. माझं तर हो का असं झालंय. मग आता सांगा तुम्ही काय करायचं आहे का?
पाणी आहे का?
दिवसा आहे काय आणि रातचा आहे का बापा आपल्याजवळ? कोणच नाही. आणि किती जरी केलं तरी नाती गोती कडनी पावणारी आहे ती. 4 दिवस आले परत त्याला ज्याच्या त्याच्या लागाने लागले कामाधंद्याला, जिथे ज्याच्या त्याच्या लाईफमध्ये.
खाली पाणी.